शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे साबुदाणा वडा. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे मी घेतलेले आहे मिरची आणि शेंगदाणे. हे आपण मिक्सीमधून बारीक करून घेऊया. हा रात्री भिजत घातला होता मी साबुदाणा, तो आता छान स्मॅशरने बारीक करून घेतला आहे. आता त्याच्यावर मी बटाटा किसून घेते आहे. हा बटाटा शिजवून मी छान किसणीने किसून घेतला आहे. आता आपण हे मळून घेऊया. आता हे थोडे मीठ घालून घेऊया आणि हे जे बारीक केलेली मिरची आणि शेंगदाणा आहे तो त्यात घालून घेऊया आणि हे छान मळून घेऊन याचा गोळा बनवून घेऊया. हे दहा मिनटं आपण बाजूला ठेवून आता मी ह्या मिरच्या तळून घेत आहे आणि हे वडे केलेले आहेत. हे पाहता, हे वडे मी फ्राय करत आहे. ही साबुदाणा खिचडी बनवलेली आहे मी. शेंगा भाजल्यात पहा. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे सगळ्यांचाच उपवास आहे. अशा प्रकारे माझे साबुदाणा वडे तळून तयार झालेले आहेत पहा. मस्त खा, स्वस्थ रहा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.